नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं प्रबुद्ध भारत बुलेटिनमध्ये स्वागत करतो. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा बोधगया आंदोलनात सलग दुसऱ्या दिवशीही सहभाग. महाबोधी महाविहार ब्राह्मणवाद्यांच्या ताब्यातून मुक्त करा या मागणीसाठी गेल्या 65 दिवसांपासून आंदोलन सुरू. उत्तर प्रदेशात 11 वर्षाच्या दलित मुलीवर अमानुष लैंगिक अत्याचार. प्रकाश आंबेडकरांचा योगी आदित्यनाथ यांना संतप्त सवाल, देशात महिला सुरक्षित का नाहीत? अपघातानंतर 14 दिवस मदतीशिवाय झगडणाऱ्या कुटुंबियांची युवा नेते सुजात आंबेडकर उद्या गुंजमाळ येथे सांत्वनपर भेट घेणार. पुणे स्वारगेट बलात्कार प्रकरण, दत्तात्रय गाडे विरोधात 893 पानी दोषारोपपत्र दाखल. आता पहिलीपासूनच हिंदीची सक्ती, येत्या वर्षापासून राज्यात नवीन शैक्षणिक धोरण. बुलढाण्यात टक्कल व्हायरस नंतर आता नखांच्या व्हायरसची एंट्री, बीडमधील जनतेमध्ये भीतीचे वातावरण. धन्यवाद. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा प्रबुद्ध भारत.